नमस्कार, मी त्रिवेणी Kashvi Recipeमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करते. आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे Kids Tiffin Special एक इझी पिझी रेसिपी. करायला अतिशय सोपी आहे, तसेच हेल्दी पण आहे. भरपूर भाज्या यात वापरलेल्या आहे. मुलांच्या short break साठी किंवा ब्रेकफास्टसाठी किंवा इव्हनिंगसाठी अगदी उत्तम पर्याय आहे. पटकन होते, जास्त वेळ लागत नाही. तर इथं मी काकडी घेतली, ती छान स्वच्छ धुवून घेतलेली आहे. तसंच गाजर घेतले, ते पण छान स्वच्छ धुवून घेतलेलं आहे, त्याला पील करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर शिमला मिर्च घेतली, ती पण छान स्वच्छ धुवून घेतली. आतल्या बिया काढून घ्यायच्या, अगदी बारीक चॉप करून घ्यायचं आहे. त्याचप्रमाणे काकडी आणि गाजर पण अगदी बारीक असं चॉप करून घ्यायचं आहे. जर तुम्ही पूर्वतयारी रात्रीच करून ठेवली तर सकाळी ही रेसिपी करायला अगदी पाच ते सात मिनटं लागतात, जास्त वेळ लागत नाही. आता इथं मी गाजर, काकडी आणि शिमला मिर्च छान असं चॉप करून घेतलं आहे. त्याच्यानंतर एक बा कांदा घेतला आहे मीडियम साईजचा, तोही आपल्याला छान असा बारीक कट करून घ्यायचा आहे. आता ह्या सर्व झाल्या भाज्या आपल्या ज्या आहेत त्या छान अशा कट करून झालेल्या आहेत. त्याच्यानंतर एक बाऊल घेतलेला आहे. रात्री मी अडीचशे ग्रॅम म्हणजे जवळपास पाव लिटर दही घेतलं होतं. त्याला एका रु स्वच्छ रुमालात त्याला बांधून ठेवलं होतं. त्याच्यानंतर चाळणीवर ठेवून दिलं होतं, त्याच्यावर वजन ठेवून दिलं होतं. आणि हे जे दही आहे हे हंकट तयार झालेलं आहे. तर हे दही मी एका बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. रात्रभर त्याचं पाणी नितरल्यामुळे ते छान घट्ट असं झालेलं आहे. त्यात आपले बारीक कट करून घेतलेल्या सर्व भाज्या टाकून घ्यायच्या आहे. त्याच्यानंतर त्यात एक चम्मच पेरी पेरी मसाला, एक चम्मच ओरिगॅनो, तसेच अर्धा लहान चम्मच चिली फ्लेक्स घ्यायचे आहे. त्याच्यानंतर त्याच्यानंतर चवीनुसार मीठ टाकायचे आहे आणि यात थोडीशी काळी मिरी पावडर टाकली तरी चालेल. आणि आता जे हे सर्व साहित्य आहे ते छान असं मिक्स मिक्स करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर इथं मी ब्राऊन ब्रेड घेतलेले, पुदिन्याची चटणी जी माझ्या फ्रीजमध्ये ऑल टाईम असते ती मी ब्राऊन ब्रेडला लावून घेतली. तुम्ही इथं बटर किंवा टोमॅटो केचप किंवा सॉसही लावू शकतात. मी माझ्या घरी टोमॅटो केचप कुणी खात नाही, त्याच्यामुळे मी इथं पुदिन्याची चटणीच प्रिफर केलेली आहे. ती छान अशी ब्रेडला सर्वीकडून लावून घेतलेली, चारही ब्रेडला लावून घ्यायची आहे. आणि त्याच्यानंतर आपलं जे मिश्रण तयार केलेलं आहे ते मी याच्यावर स्प्रेड करून घेते. सर्वीकडून छान असं मिश्रण स्प्रेड करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर एक ब्रेड वर आणि एक ब्रेड खाली असं लावायचं आहे. हे जे आपण सँडविच बनवत आहोत याला गरम करायची किंवा टोस्ट करायची अजिबात गरज नाही, झटपट होतं. आणि दही हंग केल्यामुळे म्हणजे घट्ट असे दही तयार झाल्यामुळे कुठेही हे मिश्रण स्प्रेड होत नाही आणि अगदी उत्तम पर्याय आहे. ब्राऊन ब्रेड वापरल्यामुळे हेल्दी असं हे आपलं सँडविच तयार झालेलं आहे. मुलांच्या टिफिनसाठी अगदी उत्तम पर्याय आहे. तर तुम्हीसुद्धा ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करून बघा व तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्कीच सांगा. व अशा छान छान रेसिपींसाठी Kashvi Recipe या माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच Kashvi Recipe या माझ्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. तर पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.